नमस्कार, अनुभूती टॅरोटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे pickapile रीडिंग ठेवलेली आहे. ह्यापैकी तुम्हाला एक निवडायचं आहे आणि त्याचं रीडिंग पाहायचं आहे. ही आहे पाईल वन, पाईल टू आणि ही आहे पाईल थ्री. आजचा आपला प्रश्न आहे की तुमच्या स्थितीमध्ये तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे. तुम्ही जर पाईल वनची निवड केलेली असेल, ह्या कार्डची निवड तुम्ही केलेली असेल तर हे रीडिंग तुमच्याकरिता आहे. पेज ऑफ पेंटॅकलचं हे कार्ड आहे आणि बाकीची cards Ace of Cup, the Emperor आणि करेज. पेज ऑफ पेंटॅकल्सचं हे कार्ड सांगतंय की काहीतरी नवीन सुरुवात तुमची झालेली आहे आणि त्याबाबत तुम्ही विचार करत आहात, त्याबाबत तुमचं चिंतन चाललेलं आहे. हे कार्ड सांगतंय की तुम्हाला आत्मज्ञान प्राप्त होत आहे. इथे ही जी कमळं दिसतायत ती आत्मज्ञानाबद्दल सांगत आहेत. तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला मार्गदर्शन करत आहे किंवा असं असू शकतं की कोणीतरी अनुभवी व्यक्ती आहे तुमच्या आयुष्यात आत्ता, ती तुम्हाला मार्गदर्शन करत आहे, असं सुद्धा असू शकतं. आणि इथे हे कार्ड सांगतंय की तुमची जर अवघड परिस्थिती आहे, तुम्ही आत्ता फार वाईट अवस्थेमध्ये असाल किंवा तुम्हाला फार संघर्ष करावा लागतोय किंवा ज्या गोष्टी ज्या गोष्टींचं चिंतन तुम्ही करत आहात त्या करणं फार अवघड आहे. म्हणजे बोलणं सोपं आहे पण करणं अवघड आहे. तर इथे तुम्हाला सांगितलं जातंय की ते साहस तुम्ही करायला हवं. जर तुम्ही ते साहस दाखवलं तर तुम्ही जे अशक्य वाटतंय तुम्हाला आत्ता ते सुद्धा शक्य करून दाखवू शकता. हे होतं पाईल वनचं रीडिंग. आता आपण पाईल टूचं रीडिंग पाहूया.
तुम्ही जर पाईल टू ची निवड केलेली असेल, टेन ऑफ सॉर्डच्या ह्या कार्डची निवड केलेली असेल तर हे रीडिंग तुमच्याकरिता आहे. Five of wand, five of cup आणि मोरॅलिटी. पाच पाचची ही ऊर्जा सांगतेय की तुमच्या नातेसंबंधांमध्ये, नात्यांमध्ये, मग ते नातं तुमचं जोडीदाराशी असू शकतं, प्रेमाचं कोणतंही नातं असू शकतं, की त्यामध्ये काहीतरी समस्या आहेत आणि तिथे तुम्हाला फार दुःख झालेलं आहे, खूप वेदना तुम्हाला होत आहेत. तर त्या तुमच्या स्थितीमध्ये तुम्हाला असं मार्गदर्शन आहे की जर तुम्ही तुमच्या तत्वांचं पालन केलं, जर तुम्ही तुमच्या ज्या गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्हाला मान्य नाहीयेत त्या नम्रतेनं जर तुम्ही त्यांचं पालन केलं, ती नम्रता जर तुम्ही दाखवलीत तर तुमच्या नात्यामध्ये ज्या समस्या आहेत त्या दूर होऊ शकतात. म्हणजे तुम्हाला तुमच्या तत्वांना महत्त्व द्यायचं आहे आणि तत्वांना महत्त्व देताना नात्यांना महत्त्व द्यायचं नाही असं नव्हे, पण जे तुम्हाला अमान्य आहे ते त्याच्यावर तुम्ही ठाम राहा, फक्त नम्रतेने राहा, एवढंच इथे तुम्हाला सांगितलं जातंय. कारण ही जी कार्ड्स आहेत ती खूप नकारात्मक आहेत, म्हणजे खूपच त्रास तुम्हाला नात्यांमध्ये होत आहे, दुरावा झालाय किंवा खूप वादविवाद होत आहेत नात्यात, असं काहीतरी तुमच्या बाबतीत आहे आणि ह्या स्थितीचा अंत होऊ शकतो जर तुम्ही अशा प्रकारे नम्रतेने त्या गोष्टी हाताळल्यात तर. आता आपण पाईल थ्रीचं रीडिंग पाहूया.
तुम्ही जर पाईल तीन ला निवडलं असेल, किंग ऑफ कपच्या या कार्डची निवड तुम्ही केलेली असेल तर हे रीडिंग तुमच्याकरिता आहे. इथे कार्ड्स आले आहेत king of pentacle, ten of pentacle आणि पोस्टपोनमेंट. आत्ता तुम्ही एका चांगल्या स्थितीमध्ये आहात. तुम्ही सगळ्यांना प्रेम देताय, स्वतःही संतुलित आहात आणि आरामात सुखी जीवन तुम्ही जगत आहात. अधिकाराने, प्रेमाने सगळ्यांना सांगताना तुम्ही दिसत आहात आणि तुमच्यावर खूप साऱ्या जबाबदाऱ्या सुद्धा आहेत. किंग ऑफ पेंटॅकल आणि टेन ऑफ पेंटॅकलचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही इतरांना मदत करू शकता, तुम्ही समृद्ध आहात आर्थिकदृष्ट्या सुद्धा आणि ज्ञानाने सुद्धा. तर आता तुम्हाला इथे मार्गदर्शन आहे की सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत, तर मग तुम्ही चालढकल का करताय? तुम्हाला जी शंका वाटते की मी मी हे करू शकेन का नाही, म्हणजे स्वप्न मोठी आहेत पण तुम्हाला कळत नाहीये की आपण हे करू शकू की नाही, आणि यासाठी तुम्ही थोडंसं आज नाही उद्या करूया असं पुढे पुढे त्या गोष्टी नेताय. तर इथे तुम्हाला सांगितलं जातंय की पुढे वेगळं काय होणार आहे. तुम्ही संपन्न आहात, तुम्हाला आत्मविश्वास आहे तुमच्याकडे आणि सर्व बाजूने परिस्थिती जर चांगली आहे तर मग उद्यावर का गोष्टी तुम्ही ठेवत आहात? तुम्हाला आज जो काही आहे त्यात का नाही करता येते? मग त्यावर तुम्हाला लक्ष द्यायचंय की तुम्ही आजही ती गोष्ट करू शकता. तो आत्मविश्वास स्वतःमध्ये निर्माण करा. आत्मविश्वास तुमच्याकडे आहे पण तरी कुठेतरी शंका तुम्ही घेताय, म्हणून इथे तुम्हाला मार्गदर्शन आहे की शंका न घेता तुम्ही गोष्टी करा, त्यातून तुम्हाला अनुभव सुद्धा मिळेल आणि यश सुद्धा मिळू शकतं. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.